मित्रांनो, ही कथा माझ्या जी एफची व माझ्या जीवनातील आहे. याचा तुम्ही पुढील लेखनात आनंद घ्या. मला खात्री आहे की ही कथा वाचल्यावर तुम्हाला भरपूर आनंद होईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरू करूयात. तर गोष्ट आहे काही दिवसापूर्वीची. तसा माझा व माझ्या जी एफचा परिचय करून देतो. माझं नाव नंदू. मी अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातील एक निर्व्यसनी मुलगा. तसंच पाच पाचची उंची, मध्यम गोरा पान चेहरा. सगळे मित्र मैत्रीण मला तर चॉकलेट बॉय म्हणून बोलायचे. मी आधी पण माझा परिचय करून दिला होता. आणि माझी मैत्रीण रीमा. रीमा खूप तरुण, देखणी, अठरा वर्षाची आणि सुंदर स्वरूप, कडक पीस आहे. तिचा आणि माझं प्रेम प्रकरण जवळजवळ दोन तीन वर्षापासून चालू होतं. आम्ही कधीच संबंध केला नव्हता. फक्त फोनवर बोलायचो व आनंद घ्यायचो. माझी व तिची खूप इच्छा होती की आम्ही संबंध करायचा, पण कधी योग आला नाही. तेवढ्यात माझा पंधरा दिवसांनी वाढदिवस येणार होता. मग आम्ही प्लान करून कुठेतरी बाहेर वाढदिवस साजरा करायचा, ते पण रोमॅन्टिक जागेवर. मग आम्ही ठरवलं की माथेरानला जायचं. आमचा योग आला व आम्ही खूप खुश झालो. पंधरा दिवस जाण्याची आतुरता होती. मी माझ्या कंपनीमधून दोन तीन दिवसाची सुट्टी काढली. रीमाने पण घरी मस्का मारून दोन दिवस मैत्रिणीसोबत फिरायला चालले म्हणून सांगितलं व घरचे बोलले, सांभाळून जा, बिमार पडशील, पाऊस पाण्याचे दिवस आहेत. रोज आम्ही कॉलवर बोलायचो, रोमॅन्टिक मूडमध्ये यायचो, व्हिडिओ कॉल करायचा. ती तिकडे स्ट्रॉबेरी काढून बसायची व मी इकडे काकडी. आम्ही शांत झालं की एकच वाटायचं, कधी वाढदिवस येईल व कधी दिवस जातील. मग बघता बघता तेरा चौदा दिवस निघून गेले व आमचा दिवस आला व मी तिला घ्यायला दुपारी दोन तीनच्या स दरम्यान माझी बाईक घेऊन निघालो. रीमाने कडक ड्रेसिंग केली होती. मी बघता क्षणी करू की काय असं झालं. काकडी एकदम कडक झाला होता. रीमाला हग केला व आम्ही निघालो. मस्त एका हॉटेलमध्ये जेवण पार्सल केलं व निघालो. फिरत फिरत गेलो. रीमा मला चिटकून बसली होती व तिचे संत्रे मला घासू लागले होते. मी पण कचाकच गाडीचा ब्रेक मारू लागलो आणि संत्रे माझ्या पाठीवर मस्त घासत होते. आम्हाला जाते वेळेस खूप ट्रॅफिक लागली व तेवढ्यात खूप जोरदार पाऊस पण आला. आम्ही भिजत भिजत गेलो. मग माथेरानला पोहोचल्यावर आम्ही अलीकडे एक बर्थडेसाठी एक केक घेतला व आम्ही तीन बियर घेतल्या होत्या.
आणि हॉटेलच्या रूमवर पोहोचलो. पोहोचताच आम्ही एकमेकांवर तुटून पडलो. आधीच खूप थंडी वाजत होती. आम्ही खूप इच्छुक होतो, पण कंट्रोल केलं. पावसात भिजत आल्यावर आमचे कपडे पूर्णपणे ओले होते. आम्ही एकमेकांचे कपडे काढून टाकले व आम्ही पूर्णपणे उघडे झालो. रीमाला उदर बघताच काकडी टाईट झाला. नंतर रीमाने केक व बियर समोर आणले. मी माझ्या लाईफमध्ये कधी ड्रिंक केली नव्हती, पण रीमाची इच्छा होती की आपण आज उद्या फक्त एन्जॉय करणार आहोत. बारा वाजले की मी पण रेडी झालो व सर्वप्रथम आम्ही केक कट केला व उघड्या अवस्थेत आम्ही होतो. आम्हाला काही भान नव्हते. केक बाजूला केला व आम्ही बिअरचे पॅक करून दोन दोन पॅक मारले व रीमाला करायचं का सुरू म्हणून माझ्या मांडीवर येऊन बसली व मला पपई करायला लागली. तिला पण आणि मला पण बिअरचा व हवसचा नशा चढू लागला. आम्ही एकमेकांवर तुटून पडलो. मी तिचे नरम पिवळे संत्रे दाबू लागलो व चोखू लागलो. एकदम कडक बॉल होते आणि तिचा पहिल्यांदा संबंध होता. हळूच मी माझा हात स्ट्रॉबेरी टाकला. एकदम कडक व कोवळी रुमाची होती. तिने पण तिचा हात माझ्यावर नेला व तिला त्याला कुरवाळत होती. तिच्या आवाजाने मला चांगलेच प्रोत्साहन मिळू लागले. नंतर मी तिला झोपवले व स्ट्रॉबेरीवर भरपूर केक लावला आणि संत्र्याला लावला. सर्वप्रथम मी संत्रे चाटून पुसून क्लीन केलं. तसंच तिचे चाटत चाटत स्ट्रॉबेरीकडे आलो. पूर्ण स्ट्रॉबेरी वरची चाटली. तिने माझे केस पकडून स्ट्रॉबेरी वर घट्ट पकडलं व ती आवाज करत होती. तेवढ्यात तिचे स्वादिष्ट अमृत बाहेर आले आणि मला बोलली की आता माझी बारी. तिने मला झोपवलं सांगितलं व केकवर काकडीवर केक आणि माझ्या गोट्यांना देखील लावला व तिने आरामात चोकायला लागली. पूर्ण काकडी चोकून चोकून लाल भडक करून टाकली व मला स्वर्गात गेल्यासारखं वाटू लागलं. मी जोरजोरात तोंडाला झटके मारत होतो. तिचा श्वास कोंडत होता, पण मजा पण तेवढीच येत होती. तेवढ्यात मी माझे अमृत तिच्या तोंडावर मध्ये सोडले व तिने ते पिऊन टाकले. मी शांत झालो व एक एक परत पॅक मारला आणि यावेळेस माझा शांत झाल्यामुळे आम्ही परत सिक्स्टी नाईन पोझिशनमध्ये आलो. रीमा खूप तडफडत होती आणि माझा पण चांगला सळईसारखा कडक झालता. रीमाने मला कर मला कर फाडून टाक असा आग्रह केला व मी तिचे पाय फाकवले व मला बोलली की जानू, माझं पहिल्यांदाच आहे, थोडं आरामात कर.
प्लीज. मी हो बोलून स्ट्रॉबेरीवर लॉलीपॉप फिरवत कुस केला व बोललो, ओके जानू. आणि मी एक धक्का दिला. ती खूप जोरात आई ग मेले रे म्हणून डोळ्यात पाणी आणलं व स्ट्रॉबेरीमधून रक्त आले. मग मी तिला डॉगी स्टाईलने बसवलं व मी आरामात काकडी स्ट्रॉबेरीत घातला. तेव्हा पण तिला खूप त्रास होत होता, पण हवसचा आनंद पण तेवढाच येत होता. आम्ही बियर पिल्यामुळे आम्ही फुल मजा घेऊ लागलो. आता डॉगी स्टाईलमध्ये खूप पाय दमून आले. खूप जोरात धक्के देऊ लागलो. वीस मिनिटे नंतर माझे अमृत मी स्ट्रॉबेरीमध्ये सोडले व आम्ही एकमेकांवर तसेच दहा वीस मिनिटं पडून राहिलो. रीमाने निर्णय घेतला आंघोळ करण्याचा. मग आम्ही शावर चालू करून आंघोळ करू लागलो. आंघोळ करत करत आम्ही पुन्हा रोमॅन्टिक झालो. मग मी रीमाला उचललं व तिला उचलू उचलू केलं. नंतर तीस चाळीस मिनटं आम्ही जेवण केलं व आम्ही एक रोमॅन्टिक सेक्स मूवी लावून परत आम्ही चालू केलं व हा आमचा दहा पंधरा मिनटे चालला व आम्ही दोघांनी पण अमृत बाहेर सोडलं.